नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त राजधानी दिल्लीसह काही ठिकाणी भव्य कार्यक्रम. मेक इन इंडियाच्या यशस्वीतेसाठी कुशल आणि प्रशिक्षित युवकांची गरज असल्याचं राजीव प्रताप रूडी यांचं प्रतिपादन. दुष्काळ निवारणाकरता शेती आणि हवामानाला अनुरूप संशोधन करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. पूर्णपणे अपयशी ठरूनही उत्सव साजरं करणारं केंद्र सरकार भावनाशून्य असल्याची कपिल सिब्बल यांची टीका. पाणबुडी नौका बांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाला वाव देण्याची गरज असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं मत. राज्यसभेसाठी काँग्रेसतर्फे महाराष्ट्रातून पी चिदंबरम यांची उमेदवारी निश्चित. कुर्ला स्थानकाजवळच्या पादचारी पुलाच्या कामाकरता रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत मध्य रेल्वेची वाहतूक बंद. आणि क्रांतदर्शी नेते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभर अनेक कार्यक्रम. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं सव्वीस मेला आपल्या कारभाराची दोन वर्ष पूर्ण केली. या दोन वर्षातल्या कामगिरीचा लेखाजोखा मांडण्याकरता काही ठिकाणी सरकारनं एक नई सुबह या भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दिल्लीच्या इंडिया गेट इथल्या कार्यक्रमात अनेक मंत्री, हिंदी चित्रपटसृष्टीतल्या खास व्यक्ती आणि सूत्रसंचालनासाठी अमिताभ बच्चन उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. पंतप्रधानांचं आगमन होण्यापूर्वी अनेक कलावंतांनी अतिशय सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथेही हा कार्यक्रम सुरू आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, केंद्रीय मंत्री राजीव प्रताप रूडी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अभिनेत्री विद्या बालन आणि इतर क्षेत्रातले अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
युवकांना कौशल्य प्रशिक्षण देऊन जोपर्यंत आपण मेकर्स इन इंडिया तयार करणार नाही तोपर्यंत मेक इन इंडिया हे आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार नाही, असं मत केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी आज अमरावती इथं व्यक्त केलं. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभागातर्फे आयोजित केलेल्या विभागीय महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन करताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. या मेळाव्यात पहिल्या दोन तासात दहा हजारांपेक्षा जास्त तरुणांनी नोंदणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेळाव्याचं अध्यक्षपद भूषवलं. कुशल कारागीर निर्माण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे कौशल्य विकास विभागाची निर्मिती देशात पहिल्यांदाच करण्यात आली आहे. सध्या बांधकाम क्षेत्रात तीन लाख, विणकाम क्षेत्रात दोन लाख तर किरकोळ क्षेत्रात दीड लाख इतक्या प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज आहे. याशिवाय कुशल कामगारांना परदेशातही चांगल्या संधी आहेत, असं ते यावेळी म्हणाले.
जाएगा। उस व्यक्ति का नाम है, देश के प्रधानमंत्री का नाम है नरेंद्र मोदी, जो इसने इस विभाग के गठन करके करोड़ों नौजवानों के लिए रास्ता खोला।
महाराष्ट्रात अन्य क्षेत्रांबरोबरच कृषी क्षेत्रातही कौशल्य विकासाच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आपण या क्षेत्रातली विविध कामं शिकून आपली शेती समृद्ध करू शकतो. यातूनच शेतीपूरक उद्योग निर्माण होऊन इथला शेतकरी संपन्न होऊ शकेल, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केलं.
ज्या ज्या ठिकाणी जे.
राज्यामध्ये कृषी क्षेत्राची दुरवस्था झाली आहे. सतत चार वर्षाचा दुष्काळ पाहता निसर्गाला दोष देऊन चालणार नाही, तर त्याला अनुरूप व्यवस्था उभी केली पाहिजे. याकरता चारही कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंनी ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशन्स जाणून घेऊन त्याला अनुसरून कृषी क्षेत्राचा विकास होईल असं संशोधन केलं पाहिजे, अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. अकोल्यात आज महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन पुणे विभाग आणि डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कृषी संशोधन समिती आढावा बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शेतकरी बांधवांसाठी कृषी क्षेत्राच्या उत्थान आणि ऊर्जित अवस्थेसाठी विविध फायदेशीर पिकांच्या नव्या वाणांच्या प्रसारानं यंत्र, अवजारं, उपकरणं आणि उपयुक्त कृषी तंत्रज्ञान शिफारशींवर विचारमंथन करून शिक्कामोर्तब होईल, असंही मुख्यमंत्री म्हणाले. तीस मे पर्यंत ही बैठक चालणार असून या बैठकीला चार कृषी विद्यापीठातून अडीचशे कृषी शास्त्रज्ञ सहभागी झाले आहेत. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कृषीमंत्री एकनाथ खडसे होते. यावेळी केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी, केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय, जिल्ह्याचे पालकमंत्री रणजित पाटील यांच्यासह खासदार तसंच विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य उपस्थित होते.
वाढत्या औद्योगिकीकरणाच्या युगात कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या कौशल्य विकास योजनेविषयी अधिक चर्चा करण्यासाठी व्यवस्थापन सल्लागार चंद्रशेखर नेने आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नेने साहेब नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. कौशल्य विकास आता हा एक परवलीचा शब्द झालेला आहे आणि केंद्र सरकारनं सुद्धा यासाठी एक स्वतंत्र विभाग सुरू केलेला आहे.
बरोबर बरोबर.
तर यातलं नेमकं कौशल्य म्हणजे नेमकं काय?
असं बघा की आपल्याकडे शिक्षण आणि कौशल्य हे दोन्ही शब्द समानार्थी वापरण्याची दुर्दैवानी पद्धत आहे. शिक्षण म्हणजे ज्ञान, पण कौशल्य म्हणजे ते ज्ञान वापरण्याची क्षमता किंवा ते ज्ञान लोकांपर्यंत पोचवण्याची आणि त्या ज्ञानाने लोकांचा फायदा करून देण्याची क्षमता, याला कौशल्य असं म्हणतात. म्हणजे कुशलता माणसामध्ये आली पाहिजे. नुसतं शिकून मनुष्य काहीही समाजाचं भलं करेल यावरती पूर्वसुरींचा विश्वास नव्हता आणि आता सुद्धा आपल्याला ते माहिती पाहिजे की कौशल्य आपल्या हातात जोपर्यंत येत नाही, ज्ञानाचा आपण उत्तम उपयोग करत नाही, तोपर्यंत ज्ञानाचा उपयोग नाही.
आपण आत्ताच बघितलं की केंद्र सरकारने सुद्धा हे कौशल्य विकास म्हणून एक स्वतंत्र विभाग जो सुरू केलेला आहे, तर तो सुरू करण्यामागची सरकारची नेमकी काय भूमिका आहे?
बरोबर. ती प्रेरणा अशी आहे की भारत देश आपल्याला सर्वांना माहिती आहे की पासष्ट टक्के या देशातले लोक पस्तीसीच्या खालचे आहेत, म्हणजे जगातला सर्वात जास्ती मोठा तरुणांचा साठा आपल्या देशात आहे. या तरुणांना जर आपण काम दिलं नाही तर या तरुणांकडनं विधायकाच्या ऐवजी विघातक कर्म होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण या तरुणांना जेव्हा आपण काम देतो तेव्हा एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांना नुसतं शिक्षण देऊन त्यांना कामाला लावता येत नाही. कारण कामाला जेव्हा तरुण येतो, मी स्वतः अनेक कंपन्यांमध्ये सिनियर मॅनेजर म्हणून होतो, माझ्याकडे जेव्हा तरुण यायचे ग्रॅज्युएट होऊन तेव्हा मला त्यांना कमीत कमी तीन ते सहा महिन्याचं ट्रेनिंग द्यायला लागायचं. याचा अर्थ तीन आणि चार वर्षाचं ग्रॅज्युएशन त्यांनी केलं, त्यामध्ये त्यांना असं काही आलं नाही की ते आल्या क्षणी कामाला लागतील, कारण ते कुशल नव्हते, ते फक्त ज्ञानी आणि तेही कदाचित अर्धवट ज्ञानी होते. जोपर्यंत त्यांना कौशल्य त्यांचं येत नाही तोपर्यंत ते एम्प्लॉयेबल होत नाहीत. भारत सरकारच्या ध्यानात ही गोष्ट फार लवकर आलेली आहे. त्यामुळे तरुणांमध्ये कौशल्यवर्धन हे महत्त्वाचं आहे. शिक्षण तर आपण देतोच आहोत, आपल्याकडे सर्वात जास्ती प्रशिक्षित मनुष्यबळ आहे असा आपण सगळीकडे दावा करतो, पण हे प्रशिक्षित बळ एम्प्लॉयेबल आहे का, तर नाही, दुर्दैवाने ते एम्प्लॉयेबल नाही. हे लक्षात आल्यामुळे हा नवीन विभाग सुरू केला आहे की याच लोकांना आता कुशल करायचं आहे आपल्याला.
बर, पण आता या कौशल्य योजनेअंतर्गत कोणकोणत्या कौशल्यांवर आधारित असं हे लक्ष केंद्रित केले गेलेलं आहे?
आपल्या देशाच्या गरजा पाहून त्याप्रमाणे ही कौशल्याची क्षेत्र निश्चित केली आहेत. शेती हे एक फार महत्त्वाचं आहे, शेतीची गरज, आणि नुसता साधा सरधोपट शेतकरी आपल्याला नको आहे, आपल्याला कुशल शेतकरी हवा आहे, ज्या जो प्रोडक्शन वाढवू शकेल, जो कमी पाण्याच्या क्षेत्रात शेती करू शकेल. त्यामुळे शेती हे एक आहे. टुरिझम आणि ट्रॅव्हल याच्यातलं कौशल्य आपल्याला पाहिजे, कारण आपल्या देशाचं जे टुरिझम पोटेन्शियल आहे जितकं आपण करू शकतो त्याच्या एक दशांश आपण फक्त करतो. हा देश याच्यापेक्षा जवळजवळ नऊपट जास्ती टुरिझमचा व्यवसाय वाढवू शकेल, फक्त प्रशिक्षित मनुष्यबळ त्याला पाहिजे.
फार्मास्युटिकल्स, भारत देश हा फार्मास्युटिकलमध्ये एक लीडर समजला जातो, पण कुठे? अगदी थोड्या क्षेत्रामध्ये. त्याच्यामध्ये कारण पुन्हा कुशल मनुष्यबळाची वाण आहे, मनुष्यबळ आहे कुशल नाही आहे, त्यामुळे फार्मास्युटिकल्समध्ये त्यांनी केंद्रित केलेलं आहे. Green house management, green house management आपल्याला करायला पाहिजे, कारण आपल्याकडे कर्बवायूचं उत्सर्जन सर्वात जास्त आहे, आपल्याकडे थर्मल पॉवर प्लांट एवढे चालतात, त्यामुळे how to manage green house, कर्बवायूचं उत्सर्जन कमी कसं करायचं याच्याकरता कुशलतेची आवश्यकता आहे. हे एक क्षेत्र सरकारने घेतलेलं आहे. विणकर, उत्तम कुशल विणकरची गरज आहे, कारण भारताचा textile export, handmade textile export खूप जास्त वाढू शकतो. अशी क्षेत्र आपण डिफाईन केलेली आहेत सरकारने.
म्हणजे आपल्या जीवनातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक पावलागणिक म्हणलं तरी हरकत नाही, परंतु अशा वेगवेगळ्या ह्याच्यात आपल्याला कुशल मनुष्यबळाची.
फार उत्तम सांगितलं. एक पूर्वी सर्वे झाला होता की मनुष्य जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याला किती गोष्टींची, किती सेवांची गरज लागते, आणि साधारण नऊ हजार सेवा त्यांना लागतात.
बर,
जन्म झाल्यापासून त्याला, म्हणजे सुईणीपासनं मेल्यानंतर त्याला स्मशानात नेईपर्यंत अनेक कौशल्यांची गरज लागते. या नऊच्या नऊ हजार कौशल्य आपल्याला लोकांना शिकवायला लागतील आणि त्याच्याकरता एक मोठा कार्यक्रम सुरू करायला लागेल.
पण मग यासाठी राज्यामध्ये काही अशी खास केंद्र आहेत आणि असतील तर ती कुठे कुठे आहेत?
हो, राज्यामध्ये कौशल्य विकास केंद्र स्थापन केलेली आहेत. दुर्दैवाने आजच्या घडीला फक्त दोनच ठिकाणी ती आहेत. पुण्याला गरवारे कॉलेजमध्ये, गरवारे कॉलेजला त्यांनी मनोनीत केलेलं आहे, पण आपल्या मुंबईमध्ये रुईया कॉलेजला त्यांनी कौशल्य विकास केंद्र किंवा कौशल्य केंद्र हा दर्जा दिलेला आहे. या कौशल्य केंद्राबद्दल मी थोडंसं सांगू इच्छितो. इथे सध्या तीन कोर्सेस चालवतात ते, green house management, travel and tourism department, त्याच्या ट्रॅव्हल अँड टुरिझमचं कौशल्य शिकवतात त्याच्यामध्ये, आणि तिसरं त्यांनी जे सांगितलेलं आहे, तीन त्यांनी क्षेत्र याच्यात दिलेली आहेत. ग्रीन हाऊस मॅनेजमेंट नंतर फार्मास्युटिकल ॲनालिटिक, ह्या तीन त्यांनी सुरू केलं आहे. याचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो या कोर्सेसचं. या कोर्सेसमध्ये एज बार नाही. बारावी पास झाल्यानंतर तुम्ही अगदी पन्नाशीला पोचले असतात आणि तुम्हाला असं वाटलं की मला हे करता येईल तर तुम्हाला तिथे जाता येईल. या कोर्समध्ये एक वर्षानंतर तुम्हाला डिप्लोमा मिळतो, दोन वर्षानंतर ॲडव्हान्स डिप्लोमा मिळतो, तीन वर्षानंतर डिग्री मिळते. म्हणजे असं नाही की तुम्ही गेलात की तीन वर्ष अडकलात. तुम्हाला एक वर्षानंतर वाटलं की आपल्याकडे पुरेसे कौशल्य आले तर तुम्ही तिथनं जाऊ शकता. कोर्सची फी अतिशय मर्यादित आहे, कारण यू जी सीनी यांना भरपूर ग्रँट दिलेली आहे. त्या ग्रँटचा वापर करून माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या तरुणांनी, विशेष करून सध्या मुंबईतल्या तरुणांनी या कोर्सकरता जास्तीत जास्त अप्लाय करावा आणि याचा सर्वात जास्त फायदा करून घ्यावा. अगदी पी एच डीपर्यंत हा कोर्स करण्याची क्षमता या कोर्समध्ये आहे.
बरं, आपण आता बोलताना पुण्यात हां
एक एक सांगतो, एक आणखीन महत्त्वाचं या कोर्समध्ये की फक्त क्लासरूम टीचर हे या कोर्सचा उद्देश नाही आहे. इंडस्ट्रीमधनं एक्सपर्ट्स बोलवायचे आणि इथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना इंडस्ट्रीमध्ये प्रत्यक्ष कामाला न्यायचं हे या कोर्सचं महत्त्व आहे आणि हे या कोर्सचं वेगळेपण आहे.
बरं आपण आता बोलताना पुण्याचा उल्लेख केला, परंतु मुंबईसारख्या महानगरात असं आहे उपलब्ध कुठे?
बरोबर. हो, रुईया कॉलेजमध्ये हा कोर्स उपलब्ध आहे मुंबईला. दादर माटुंग्याला जे रुईया कॉलेज आहे तिथे हा कोर्स चालू आहे. गेली दोन बॅच हा कोर्स, दोन वर्ष ऑलरेडी ही झालेली आहे त्या कोर्सची, आता तिसरं वर्ष सुरू होत आहे. त्यामुळे आपण सर्व युवकांनी याचा जास्तीत जास्त आणि युवतींनी याचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे.
बरं, हे कुशल्य मनुष्यबळावर झालं, परंतु आता एक मेक इन इंडिया ही एक मुवमेंटच म्हणायला हरकत नाही अशी केंद्र सरकारने सुरू केली आहे, तर त्याला या याचा कसा काय उपयोग होऊ शकतो?
बरोबर बरोबर. हो, मेक इन इंडिया जेव्हा आपण म्हणतो तेव्हा भारतात जर काही वस्तू तयार करायची झाली तर त्याकरता आपल्याला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे. हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. मगाशी राजीव प्रताप रूडींनी जे आकडे सांगितले त्या आकड्यातला एक आकडा मी आणखीन ॲड करतो की मेक इन इंडिया प्रोग्राम पूर्ण क्षमतेने जेव्हा सुरू होईल तेव्हा साधारण दहा कोटी लोकांची गरज आहे, कुशल कामगारांची, कुशल कार्यकर्त्यांची दहा कोटीपर्यंत गरज आहे. आत्ता भारतामध्ये अनेक आपल्याला माहिती आहे कोट्यावधी तरुण शिकण शिक्षण घेऊन आता नोकऱ्या मागायला निघालेले आहेत. त्यांना जर आपण कुशल करू शकलो तर दहा कोटी लोकांना तर तातडीने नोकरी मिळण्याची शक्यता मेक इन इंडियाने निर्माण होते.
बरं, पण मग आपलं जे पारंपरिक शिक्षण आहे आतापर्यंत आपण जे देत आलो शाळा कॉलेजांमधून, त्याला या याची जोड कशी काय देता येईल?
बरोबर, अगदी बरोबर. कारण पारंपरिक शिक्षणामध्ये दुर्दैवाने हाताने काही करण्याचं आपल्या कुठल्याच शिक्षणात सध्या दिलं नाही. सायन्सचे दोन तीन कोर्सेस सोडले तर आपण प्रॅक्टिकल काहीही करत नाही. यावेळेला सरकारचा असा प्रयत्न आहे की प्रत्येक आपल्या युवक आणि युवतींनी हाताने काहीतरी करायला पाहिजे. हाताने तुम्ही काय प्लंबिंगचा एखादा कोर्स करा, तुम्ही कार्पेंट्री करा, तुम्ही फ्लॉवर अरेंजमेंटचा सुद्धा कोर्स करा, पण हाताने काहीतरी केल्यामुळे कुशलता जी डेव्हलप होते त्या कुशलतेची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे एक प्रकारचं आठवीमध्ये जसं टेक्निकल स्कूल असायचं त्या प्रकारचे कोर्सेस सगळ्या कॉलेजमध्ये सुरू करण्याची सरकारची इच्छा आहे.
म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही देता त्याला प्रॅक्टिकलवरही भर देण्याचा असं आहे.
नाही, बरोबर.
परंतु असं जे प्रशिक्षण मिळालेले विद्यार्थी आहेत त्यांनी पुढे जाऊन नेमकं काय करणं अपेक्षित आहे?
फार चांगला प्रश्न विचारलात. असं आपल्याला वाटतं की प्रशिक्षण मिळालं की मी नोकरी मागायला तयार झालो आणि मी नोकरी करता हात पुढे करायचा, हा मुळी उद्देशच नाहीये. आपण प्रशि एक तुम्हाला सांगतो की समजा एखाद्याने मोबाईल रिपेअरचं ट्रेनिंग घेतलं, मोबाईल रिपेअरचं ट्रेनिंग घेऊन तो एखाद्या रिपेअरवाल्याकडे नोकरी मागायला जाऊ शकतो किंवा तो स्वतःचे रिपेअर शॉप उभं करू शकतो. स्वतःचा repair shop, mobile repair shop उभं करायला पन्नास हजार इतकं भांडवल पुरतं आणि सुदैवाने सरकारच्या मुद्रा विकास योजना बँकेमध्ये पन्नास हजारापर्यंतचं भांडवल त्याला कुठल्याही तारणाशिवाय मिळण्याची सोय आहे. फक्त या कोर्सचं सर्टिफिकेट दाखवायचं, पन्नास हजाराचं भांडवल घ्यायचं, व्यवसाय सुरू करायचा आणि अशी परिस्थिती आणायची की मी नोकरीला उभा नाहीये, उलट मीच चार जणांना नोकरी देईन. विंदा करंदीकरांनी एका ठिकाणी फार सुंदर सांगितलंय की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे. एवढ्या सगळ्या लोकांनी जर स्वतःच नोकऱ्या द्यायचं ठरवलं तर आपण लक्षात घ्या, प्रत्येकाने पाच पाच नोकऱ्या जरी दिल्या तरी दहा कोटीतनं पन्नास कोटी रोजगार निर्माण होतात आणि हे रोजगारच भारताचं राष्ट्र निर्माण करणारे हात आहेत. तेव्हा हे कौशल्यवर्धन यांनी भारताचं राष्ट्र निर्माण होण्याची अतिशय उत्तम शक्यता आहे.
शक्य आहे. बरं, धन्यवाद नेने साहेब, आज तुम्ही इथं आलात आणि या कौशल्य विकास याबद्दल जो एका याच्यावर जो दृष्टिक्षेप टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. गेल्या दोन वर्षात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये झालेली वाढ, जीवनावश्यक वस्तूंच्या आकाशाला भिडलेल्या किमती, कृषी उत्पादन निर्यात यात मोठी घट झालेली असताना सरकार मात्र द्विवर्षपूर्तीचे सोहळे साजरे करत आहे. यावरूनच हे सरकार किती भावनाशून्य आहे हे दिसून येतं, अशी टीका ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल यांनी आज मुंबईत केली.
काँग्रेसनं गेल्या साठ वर्षात जे केलं नाही ते आम्ही साठ दिवसात करून दाखवू अशी गर्जना करणाऱ्या मोदी सरकारनं गेल्या दोन वर्षात अच्छे दिनऐवजी बुरे दिनच दाखवले आहेत अशी टीका त्यांनी आज पत्रकार परिषदेत केली. मोदींच्या राज्यात शेतकरी सुखी नाही, सामान्य माणूस महागाईनं बेजार झाला आहे, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातही अनागोंदीचं वातावरण आहे, त्यामुळे या देशाच्या राजकारणाला आता शस्त्रक्रियेची गरज आहे असे उद्गार सिब्बल यांनी यावेळी काढले. मोदींना जर शेतकऱ्यांच्या वेदना कळल्या असत्या तर त्यांनी सेलिब्रेशन केलंच नसतं असंही ते यावेळी म्हणाले. पाणबुडी नौकाबांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करणं आणि निर्यात वाढवणं अत्यावश्यक असल्याचं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज मुंबईत व्यक्त केलं. माझगाव डॉक इथं नव्या पाणबुडी नौकाबांधणी कारखान्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. जागतिक स्पर्धेत टिकायचं असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात आपल्याला मोठी भरारी घ्यावी लागेल. तसंच व्यापार उदीम वाढवण्याकरता निर्यात वाढवणं हा एक मोठाच उपाय आहे असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्य विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं एकत्र लढायचं ठरवलं आहे. काँग्रेसनं माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना उमेदवारी देऊ केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे महाराष्ट्रातून माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कपिल सिब्बल उत्तर प्रदेशातून आणि जयराम रमेश हे कर्नाटकातून निवडणूक लढवतील. ऑस्कर फर्नांडिस यांना कर्नाटकातून, काँग्रेसच्या सरचिटणीस अंबिका सोनी यांना पंजाबमधून, छाया वर्मा यांना छत्तीसगडमधून, विवेक तन्खा यांना मध्य प्रदेशातून तर प्रदीप तामटा यांना उत्तराखंडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. पक्षाध्यक्षा सोनिया गांधी यांनी आज नवी दिल्लीत ही घोषणा केली. बहुजन समाज पार्टीतर्फे सतीशचंद्र मिश्रा आणि अशोक कुमार सिद्धार्थ यांनी राज्यसभा निवडणुकीसाठी आज आपली नामांकनपत्र सादर केली. ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेल्या भीषण स्फोटातल्या मृतांची संख्या आता बारावर पोहोचली आहे. या स्फोटात जखमी झालेल्या साठ व्यक्तींवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्फोटाच्या कारणांच्या चौकशीचे आदेश दिले असून कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी उच्चस्तरीय चौकशी समितीची स्थापना केली आहे. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना सरकारनं नुकसान भरपाई द्यावी, स्फोटाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जखमींना उपचारांच्या खर्चाबरोबरच आर्थिक मदतही द्यावी अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. आपल्या भेटीत त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली.
माहिती तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि नॅनो तंत्रज्ञान यांच्या साहाय्यानं कृषी क्षेत्रात उत्पादन वाढीच्या दृष्टीनं भारत महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल आणि जगात अग्रेसर ठरेल असा विश्वास कृषी सचिव डॉक्टर एस के पटनायक यांनी आज जळगाव इथं व्यक्त केला. शेतीतली भविष्यातली आव्हानं आणि पर्याय या विषयावर आयोजित केलेल्या राष्ट्रीय कृषी परिषदेत शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि कृषी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना पटनायक यांनी हा विश्वास व्यक्त केला. कृषी संबंधीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात दूरदर्शनची किसान वाहिनी अत्यंत उपयुक्त ठरली आहे असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. या परिषदेला भारत सरकारचे कृषी आयुक्त डॉक्टर एस के मल्होत्रा, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्यासह कृषी विद्यापीठांचे कुलगुरू आणि वरिष्ठ कृषी अधिकारी उपस्थित होते. मध्य रेल्वेच्या कुर्ला रेल्वे स्थानकाजवळ कसाईवाडा पादचारी पुलाचे खांब उभारण्यासाठी आज रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान छत्रपती शिवाजी टर्मिनस ते कुर्ला दरम्यान उपनगरी रेल्वे गाड्या धावणार नाहीत. ब्लॉक दरम्यान हार्बर मार्गावर वाशी ते वडाळा दरम्यान रेल्वे गाड्या धावणार नाहीत. मेन लाईनवरच्या चोवीस तर हार्बर मार्गावरच्या अठ्ठावीस उपनगरी रेल्वे सेवा रद्द करण्यात येणार आहेत. उद्या पुणे मुंबई दरम्यान धावणारी सिंहगड एक्सप्रेस आणि मनमाड मुंबई दरम्यान धावणारी राज्यराणी एक्सप्रेस दोन्ही बाजूंनी रद्द करण्यात आली आहे. पनवेल, पुणे आणि नागपूर मार्गे धावणाऱ्या काही एक्सप्रेस गाड्या ठाणे आणि दादर दादरपर्यंतच धावतील. तसंच मांडवी एक्सप्रेस, उद्यान एक्सप्रेस आणि चेन्नई हॉलिडे स्पेशल या गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. भारत मातेचे सुपुत्र आणि देशाचे प्रेरणास्त्रोत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त संसद भवनात सावरकर यांना अभिवादन करण्यात आलं. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सावरकरांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. नाशिक जिल्ह्यात सावरकरांच्या भगूर येथील जन्मगावी त्यांच्या राहत्या वाड्याची दुरुस्ती आणि नूतनीकरणाचं काम सरकारनं केलं आहे. ही वास्तू राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात येणार आहे. या वास्तूच्या आज झालेल्या लोकार्पण सोहळ्याला केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार संजय राऊत उपस्थित होते. सावरकरांच्या जयंतीदिनी त्यांच्या वास्तूच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो असं पर्रीकर म्हणाले. देशाला शिस्तीची गरज असून नागरिकांनी स्वतःपासून शिस्तीचं पालन करावं असं ते म्हणाले. सावरकरांच्या जयंतीनिमित्त आज पुण्यात सामाजिक समरसता मंचतर्फे अभिवादनाचा कार्यक्रम झाला. सारसबागेजवळील सावरकरांच्या पुतळ्याला राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं.
यावेळी पुण्यातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अखंड हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आज नागपुरात साजरी करण्यात आली. उपमहापौर सतीश होले यांनी स्वातंत्र्यवीरांच्या शंकरनगर इथल्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि हिंदू महासभेच्या वतीनंही सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सावरकर यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. हवामान. येत्या चोवीस तासात राज्याच्या संपूर्ण भागात काही ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर पंचेचाळीस आणि एकतीस, पुणे छत्तीस आणि पंचवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि सव्वीस, नाशिक छत्तीस आणि चोवीस, कोल्हापूर पस्तीस आणि पंचवीस, रत्नागिरी पस्तीस आणि अठ्ठावीस, सोलापूर चाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त राजधानी दिल्लीसह काही ठिकाणी भव्य कार्यक्रम. मेक इन इंडियाच्या यशस्वीतेसाठी कुशल आणि प्रशिक्षित युवकांची गरज असल्याचं राजीव प्रताप रूडी यांचं प्रतिपादन. दुष्काळ निवारणाकरता शेती आणि हवामानाला अनुरूप संशोधन करण्याची मुख्यमंत्र्यांची सूचना. पूर्णपणे अपयशी ठरूनही उत्सव साजरं करणारं केंद्र सरकार भावनाशून्य असल्याची कपिल सिब्बल यांची टीका. पाणबुडी नौका बांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाला वाव देण्याची गरज असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं मत. राज्यसभेसाठी काँग्रेसतर्फे महाराष्ट्रातून पी चिदंबरम यांची उमेदवारी निश्चित. कुर्ला स्थानकाजवळच्या पादचारी पुलाच्या कामाकरता रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत मध्य रेल्वेची वाहतूक बंद. आणि क्रांतदर्शी नेते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभर अनेक कार्यक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.